बातमी क्रिकेट विश्वातील. भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातील पहिल्या दिवसाचा खेळ पावसाने वाया गेला आहे. ही आताची मोठी बातमी. क्रिकेट चाहत्यांची निराशा करणारी बातमी समोर आली आहे. अखेर Team India विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यातील तिसऱ्या कसोटी सामन्यातील पहिल्या दिवसाचा खेळ रद्द करण्यात आला आहे. पाऊस आणि ओल्या खेळपट्टीमुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. बीसीसीआयने सोशल मीडियावरून याबाबत अधिकची माहिती दिली आहे. पहिल्या दिवशी फक्त पहिल्या सत्रातील 13.2 षटकांचाच खेळ होऊ शकला. ऑस्ट्रेलियाने या झालेल्या खेळात एकही विकेट न गमावता 28 धावा केल्या. आता दुसऱ्या दिवसाच्या खेळाकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. त्याअगोदर भारतीय संघाने नाणेफेक जिंकत प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. कांगारूंनी प्रथम फलंदाजी करताना खेळ थांबला तोपर्यंत बिनबाद 28 धावा केल्या आहेत. ख्वाजाने 3 चौकारांसह 19 धावा केल्या आहेत, तर नाथन 4 धावांवर खेळत आहे. त्याआधी भारताने प्लेइंग 11 मध्ये 2 बदल केले. बदल पाहण्याआधी मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला एक लाईक जरूर करा. तर टीम इंडियाने प्लेइंग 11 मध्ये आर अश्विन ऐवजी रवींद्र जडेजाला तर हर्षित राणा ऐवजी आकाशदीपला संधी देण्यात आली. तर दुसरीकडे कांगारूंनी देखील एक बदल केला. सीन एबॉट ऐवजी संघात हेजलवूडचा संघात समावेश करण्यात आला आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.